अकोले तालुक्यातील तमाम रयतेला कार्यकर्ता या नात्यानं आणि वेगवेगळ्या संस्थावर काम करणारा कार्यकर्ता या नात्यानं आमच्या सर्वच परिवाराच्या वतीनं मी आपल्याला शुभेच्छा देतो. दीपावलीच्या शुभेच्छा देत असताना मला वास्तवतेची पण जाणीव आहे. आज ग्रामीण भाग, ग्रामीण भागातला माणूस, विशेष करून शेतकरी, विशेष करून कष्टकरी वर्ग किंवा अगदी आपण आता व्यापारीसह या सर्वांसह नैसर्गिकमध्ये जो काही जलप्रकोप झालेला आहे त्याचे काही परिणाम शेती व्यवसायावर जे झालेत ते सगळे परिणाम जर आपण विचारात घेतले तर आज शेतकऱ्याची परिस्थिती अत्यंत दयनीय आहे, अत्यंत वाईट आहे. 45 वर्ष मी राजकीय सामाजिक क्षेत्रात काम करतोय आणि विशेष करून शेतकऱ्यांच्या आघाडीवरच मी काम करीत आलेलो आहे. पण इतकी वाईट परिस्थिती शेतकऱ्याची कधीच नव्हती, आज ती वाईट झालेली आहे. लक्ष्मीपूजनाच्या निमित्तानं लक्ष्मीच्या आराधनेसाठी, लक्ष्मीच्या पावलांचं स्वागत करण्यासाठी आपण सर्वच जण उत्सुक आहोत, आपल्याला ते हवं आहे. पण आज लक्ष्मीच्या पावलांचा आवाज किंवा कुठेही पण तिच्या पावलांचा मागोवा घ्यायला गेलो तर आज तसं चित्र दिसत नाही. अशी परिस्थिती मी कधी पूर्वी पण पाहिली नाही. मी बँकेत काम करतोय, पतसंस्था चालवतोय, शैक्षणिक क्षेत्रात पण मी काम करतोय. ग्रामीण भागातील प्रत्येक शेतकरी आणि प्रत्येक घटक आज अत्यंत आर्थिकदृष्ट्या वाईट परिस्थितीत आहेत, अत्यंत दुबळी स्थिती आजची आहे. पण काही झालं तरी आपण माणसं आहोत, आपली एक परंपरा आहे, आपली एक संस्कृती आहे. दीपावली आली की बाकीचे दिवस किती पण वाईट असो, खडतर असो, पण दीपावली आली की आपल्याला आतून आनंदाचा एक अशा प्रकारचा साक्षात्कार होतो की दीपावली आली की सगळेच घरी येतात, बाहेर शिकणारे मुलं घरी येतात, मुली घरी येतात. आपल्या सगळ्याच मुली ज्या सासरी नांदत असतात त्या धावपळ करत माहेरी येतात आणि सगळं घर जणू गोकुळासारखं भरून जातं. अशा प्रकारचा एक आनंद निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. हा आनंद आपल्यासाठी बरंच काही आहे. खरं तर वर्षभर केवळ फक्त रखडत जायचं, पळत जायचं, धावत जायचं, प्रपंच करायचा, त्यासाठी जे जे करावं लागेल ते ते आपण सगळं करतो. समस्या असतात, दुःख असतात, तरीही पण आपला प्रवास चालूच असतो. पण अशी एक वाऱ्याची हलकी झुळूक येते आणि आपल्या अंगावरून जेव्हा जाते तेव्हा आपण हर्षभरीत होतो. अशीच एक दीपावली म्हणजे एक आनंदाची, अशा प्रकारे आनंद देऊन जाणारी, समाधान देऊन जाणारी, स्नेह वाढवणारी एक वाऱ्याची हलकीशी झुळूक आपल्या अंगावरनं जाते. जणू काही तोच दीपावलीचा आनंद आहे असं आपण मानतो. तो आनंद आपल्या सर्वांना लाभावा, प्रत्येक क्षेत्रातील प्रत्येक व्यक्तीला लाभावा. अकोले तालुक्यातील विशेष करून ग्रामीण आपला सगळा भाग आहे. अकोले शहरसुद्धा ग्रामीणमध्येच मोडतंय. त्यामुळे ह्या सगळ्या परिस्थितीत एक गोष्ट आनंदाची आहे की अगस्ती ऋषींच्या आशीर्वादाने कितीतरी नैसर्गिक संकटं ही आपल्यापर्यंत अद्याप तरी काही पोहोचली नाही. असा एक टापू आहे की जणू अगस्ती ऋषींची कवच कुंडल याला लाभलेली आहे. नैसर्गिक आपत्तीशिवाय आपण आपलं जीवन सगळं आज संपन्न करीत आलेलो आहे. ही ईश्वरी कृपा आपल्यावर आहेच, नैसर्गिक कृपा आपल्यावर आहेच, तो आनंद आपल्या मनात आहे. उत्पन्न घेतोय आपण शेतीचं, आपण प्रत्येक जण आपल्या प्रपंचामध्ये जे वैध मार्गानं मिळवता येईल, कष्टानं मिळवता येईल ते धन मिळवण्याचा प्रयत्न आपण करतोच आहे. त्या धनाची अधिक बरकत व्हावी, आपल्या कष्टाला न्याय मिळावा, आपल्या जीवनात समाधान नांदावं, आनंद नांदावा आणि जिथे आपण काम करतोय तिथे आपण संतुष्ट मनानं, समाधानानं, आनंदानं आपलं काम करण्याचं एक नवं बळ, एक नवी चेतना, एक नवी ऊर्जा आपल्याला लाभावी. हीच दीपावलीच्या निमित्तानं आपल्या तालुक्यातील, अकोले तालुक्यातील तमाम रयतेला मी मनापासून सर्व आमच्या सहकारी बांधवांच्यापासून, भगिनींच्यापासून, सर्वच परिवाराच्या वतीनं आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. शुभ दीपावली.